नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परभणीमध्ये 100 रुपयांचा बॉन्ड पेपर बंद असल्यामुळे नागरिकांना परेशानीचा सामना करावा लागत आहे. आज परभणीच्या वकिलांनी आमच्या चॅनलशी बोलताना सांगितलं की 100 रुपयांचा बॉन्ड पेपर राज्य सरकारने बंद केलेला नाही, तरी पण परभणीचे बॉन्ड विक्रेता 100 रुपयांचा बॉन्ड पेपर देत नाही, तर नागरिकांना त्रास होत आहे. 500 रुपयांचा बॉन्ड पेपर घ्यावा लागत आहे. वकील संजय पदाधिकाऱ्यांनी सांगितले, फक्त परभणी शहरात 500 रुपयांचे बॉन्ड घ्यावा लागते. परभणी सोडून दुसऱ्या गावाला गेले तर तेथे 100 रुपयांचा बॉन्ड चालू आहे.
सिनियर ॲडव्होकेट आहेत देशपांडे साहेब, पोळ साहेब, पोळंबे साहेब. ह्याच्यामध्ये साहेबांना बोललं आपलं जायचं आहे. ह्याच्यामध्ये महत्वाचे म्हणजे देशपांडे साहेब आता सांगितलेलं आहे की बाबा 500चा बॉन्ड बंद करून, 100चा बॉन्ड बंद करून 500चा बॉन्ड चालू केलेला आहे. त्याचं कारण काय? तर त्याच्यामध्ये आम्हाला असे लोक म्हणतात की बाबा लाडली बहिणीचे पैसे तुम्ही उचलता, त्याच्यामुळे तुम्ही शासनाने तुम्हाला लाडली पैसे पैसे तुम्हाला महिन्याला इतके पैसे भेटायले, 3,000 किंवा 3,500 किंवा 1,500 जे काय असेल त्याप्रमाणे शासनाने काय केलं, 500चं बॉन्ड चालू करून 100चं बॉन्ड बंद केलेलं आहे. त्यामुळे जे तर फक्त लाडली बहीण चालू केल्यामुळे हे जे तर हे शासनाने असे नियम काढलेले आहे, असं आमच्याकडे मेसेज येतो, जे की चुकीचं आहे.
चुकीचा मेसेज. महानगरपालिका अंतर्गत आम्ही सगळं सर्व नोटरी असोसिएशनचे पदाधिकारी आणि वकील आणि सर्व जे आहेत ते आम्ही आताच ट्रेजरी ऑफिसर यांना, श्री भांगे साहेब यांची भेट घेतली. परभणी शहरामध्ये जे गेल्या 6 महिन्यापासून 500 रुपयाचा बॉन्ड बंधनकारक जे करत होते, त्याबद्दल त्यांच्या अन्यायाच्या त्या अन्यायाच्या विरोधामध्ये हा आम्ही आज लढा परभणी शहरामध्ये उभे केलेला आहे. सर्वसामान्य नागरिकाला आज 500 रुपयाचा बॉन्ड हा चुकीच्या पद्धतीनं हे स्टॅम्प वेंडर विकत आहेत आणि याचा कुठेतरी आवाज करण्याकरता म्हणून आम्ही आज सध्या आज ट्रेजरी ऑफिसरला भेटलोत आणि यापुढं सर्व कायदेशीर कारवाई करून यापुढं सर्व जनतेला 100 रुपयाचा बॉन्ड कसा उपलब्ध राहील याची आम्ही काळजी घेऊ.
100 रुपयाचा
नाही, तसं काहीच नाही. 100 रुपयाचा बॉन्ड कोणत्याही शासनानं बंद केलेला नाहीये, कारण परभणी शहरामध्ये 100चा बॉन्ड बंद आहे, परंतु तालुक्याच्या प्लेसला जिंतूर आहे, गंगाखेड आहे, सेलू आहे, पाथरी आहे, पूर्णा आहे, या सगळीकडे 100चे बॉन्ड अवेलेबल आहेत. इथं प्रॅक्टिस अशी झालेली आहे, कोणी एखादा जर पक्षकार आला तर त्याने जर मागितला 100चा बॉन्ड तर ते म्हणजे 100चे बॉन्ड बंद झाले. अशी ही स्टॅम्प व्हेंडरवाल्यांची ही प्रॅक्टिस झाली. मग ते ते म्हणते, नाही नाही, 100चे बॉन्ड बंद झालेत. मग ते नाईलाज असतो, त्याचं काम करायचं असतं म्हणून तो 500चा बॉन्ड घेतो. त्या 500च्या बॉन्डमध्ये त्यांना 50 रुपये कमिशन भेटते. ही सगळ्या टॅक्टिस, या सगळ्या टॅक्टिस कुठेतरी थांबल्या पाहिजे आणि गोरगरीब जनतेचा अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज करण्याकरता हो बॉन्ड विक्रेता मनमानी करत आहे. शासनाच्या विरोधामध्ये जेवढं कमिशन आहे शासनाच्या नियमाप्रमाणे, त्यापेक्षा सुद्धा जास्त पैसे ते वसूल करत आहे.
थोडक्यात महत्वाचा प्रश्न थोडक्यात असा आहे, आम्ही आता ट्रेजरी ऑफिसरला आता भेटल्यानंतर तिथं म्हणजे लाखो बॉन्ड आहेत 100 रुपयाचे अवेलेबल आहेत म्हणे, आमचे सगळ्या तालुक्यावर उचलत आहेत. आणि बॉन्डवाल्याचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त गव्हर्नमेंटकडून 500 रुपयाचा बॉन्ड विकण्याची परमिशन आहे. मग जर तशी परमिशन असेल तर मग अवेलेबल बॉन्ड गव्हर्नमेंट का देते इथे 100 रुपयाचे बॉन्ड? 100 रुपयाचे बॉन्ड तर ट्रेजरी ऑफिसमध्ये आहेत. ते म्हणले आमच्याकडे आज चलन भरा, 100 रुपयाचे बॉन्ड आज उचलून नेते. आणि केवळ 100 रुपयाचा 500 रुपये म्हणजे 400 रुपये पर डॉक्युमेंट भुर्दंड लोकांना. तर याच्याबद्दल दखल सगळ्याला जर घेतली तर म्हणजे बरं होईल लोकांचं म्हणजे.
बॉन्डची अशी स्थिती आहे की बॉन्ड हे जे तालुका प्लेस मानवत, पाथरी, पूर्णा, गंगाखेड या सर्व ठिकाणी 100 रुपयाचे बॉन्ड मिळतात आणि परभणी येथेच 500 रुपयाचे बॉन्ड कसे काय? म्हणून आम्ही भांगे साहेबाकडे गेलो होतो. भांगे साहेब म्हणले आमचं काहीही नाही, आम्ही 100 रुपये सुद्धा बॉन्ड इश्यू करायला तयार आहेत, फक्त तुम्ही जे जिल्हा आपले हे आहेत बॉन्ड स्टॅम्प वेंडर त्यांना भेटा आणि त्यांना भेटून हे करा. तर आम्ही आज जिल्हा स्टॅम्प वेंडर जे आहेत त्यांच्याकडे जात आहेत. अशी विनंती आहे की 500 रुपये 100 रुपयाच्या बॉन्डवर भागत असताना 500 रुपये शेतकऱ्यांना काय म्हणून बॉन्ड घ्यायचे, 400 रुपये शेतकऱ्यांना आगाव काय म्हणून द्यायचे? जिथे की काम 100 रुपयामध्ये होत आहे, 100 रुपयाच्या बॉन्डमध्ये होत आहे, तिथे काय गरज आहे द्यायची त्यांना? 500 रुपये काय घालायचे?
हा, कसं आहे, हे जे 500 रुपयाचे बॉन्ड जे सुरू केलेले आहे यांनी जे धांदली चालू आहे खोटी जे स्वरूपात, त्याच्यामध्ये मेन मसला कसा आहे की जे 500 रुपयाचा बॉन्ड जे जास्त विद्यार्थी आहे ते विद्यार्थी जे असते त्यांना 500 रुपये 550 रुपये द्यावा लागते. तर हे जे आहे सगळे धांदली आणि चोटाच्या बाजार चालू आहे इथे. तर आम्हाला आता पूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये पाथरीमध्ये जिंतूरमध्ये 100 रुपयाचे बॉन्ड चालू आहे आणि इथेच का चालू नाही, 500 रुपयाचे बॉन्ड का चालू आहे? अरे हे गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही आता कोषागार साहेबांना भेटलेलो आहे आणि कलेक्टर साहेबांना पण भेटायला होता की हे त्वरित लवकरात लवकर उद्यापासून ते 100 रुपयाचा बॉन्ड चालू करा.